आता महत्त्वाचा सण येतोय जवळ, त्या दृष्टिकोनातून गणपती बनवण्याचा कारखाना लोकांचं आकर्षणाचं ठिकाण झालेलं आहे. पण आता गणपती फक्त मातीचा नाही तर सजावटीचा सुद्धा विषय झालेला आहे. ह्या दृष्टिकोनातून आपण आता विचारून घेऊ की कारागीर लोकांना ह्या गोष्टीला किती वेळ मिळतो. दुसरी गोष्ट, ह्या गोष्टीला खर्च अधिक वाढणार, अशा सगळ्या गोष्टींचं एक वेगळ्या स्वरूपाचा गणपती आता लोकांना अपेक्षित आहे. जनरेशन वाईज सगळ्याच गोष्टी बदलल्या आहेत. आपण जाणून घेऊन या कारागिराकडून काय लोकांच्या अपेक्षा आहेत. आता लोकांना गणपती मातीचा ठीक आहे, पण सजावटीचा सुद्धा आवडायला लागलाय, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर आत्ता जनरेशन टाईप सर्व बदलत गेलेलं आहे, त्यामुळे लोकांना हे जास्त लागत आहे. गणपतींचे आवड निवड, वेशभूषा वगैरे हे आलेलं आहे.
म्हणजे आता सगळ्यात जास्त पसंती लोकांची ही आहे का?
हो, वेशभूषा ही सर्वात जास्त पसंती आहे लोकांची.
पसंती आहे, जेणेकरून वेशभूषेला प्राधान्य जास्त दिलं जाते.
हो.
पण त्याच्यात त्या खर्चाचं बजेट किती वाढलेलं आहे असं?
ते जे आपण कॉस्टली वापरू कापड त्याच्यावरती ते होत ठरतं.
पण नॉर्मली आपण समजा 1 ते 1.5 फुटाचा गणपती फक्त शाडू मातीचा, तो कितीला आतापर्यंत होता आणि आता त्याची सजावट झाल्यानंतर त्याच्या किमतीमध्ये किती बदल झालाय?
शाडू मातीची मूर्ती एक 2 ते 2.5 हजारापर्यंत भेटते शाडू मातीची. त्याला जी कॉस्ट करून ते काय 700-800 रुपये वाढतात.
वाढतात, म्हणजे 3,000पर्यंत तो सजवलेला सर्व आभूषणा घातलेला गणपती हा 3,000 रुपयापर्यंत विक्रीसाठी आहे.
हो, 3,000 हा, विक्रीसाठी.
लोक घेतात?
हो, घेतात ना, मागणी खूप आहे.
वा वा, छान. ह्या दृष्टिकोनातून एक व्यवसायाचं स्वरूप सुद्धा बदलत चाललेलं आहे की जेणेकरून गणपती तर हवा आहे, पण त्याला सजावट करून त्याची वेशभूषा, त्याचे मुकुट, त्याचे कपडे, ह्या सगळ्या गोष्टींमुळं एक व्यवसाय स्वरूप लोकांना किंवा आता ही जनरेशन वाईज विचार केला तर ही यंग पिढी आहे, यांना सुद्धा ते तयार करण्यासाठी खूप एफर्ट्स लागतात, पण तो आनंद एक वेगळा करण्यामध्ये आनंद आहे. त्याच्यामुळं लोक आवर्जून ह्या लोकांचा कल आवर्जून ह्या पसंतीकडे चाललेला आहे की जेणेकरून आम्हाला सजवलेला गणपती हवा आहे ह्या दृष्टिकोनातून. धन्यवाद.